अहिल्यानगर शहरात रावण ग्रुपच्या सहा आरोपींना अटक करण्यात आली असून अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार आणि मारहाण प्रकरणी ही कारवाई करण्यात आली असून पोलिसांनी ग्रुपच्या रावणांची वरात काढली. अहिल्यानगर शहरातील अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार करून त्यास मारहाण करणाऱ्या रावण ग्रुपच्या सहा आरोपींना कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेनं संपूर्ण शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपींना तातडीनं अटक करून शहरातून त्यांची वरात काढत जनतेमध्ये भीती नाही तर कायद्यावर विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. शहरातल्या केडगाव परिसरात एका पीडित मुलावर लैंगिक अत्याचार करून त्यास गंभीर मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच कोतवाली पोलिसांच्या तपास पथकानं तपास करत रावण ग्रुप या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या टोळीचे सदस्य असल्याचं निष्पन्न होताच सहा आरोपींना अटक केली आहे. तर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनुसार आरोपींची सार्वजनिक वरात काढण्यात देखील आली. यावेळी या कारवाईबाबत नागरिकांकडून समाधान व्यक्त होत असून प्रकरणाचा पुढील तपास कोतवाली पोलीस करतायत.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत एका सोळा वर्षाच्या बालकावर आणि त्याच्या दोन मित्रांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून सदर सोळा वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. त्यामध्ये एकूण बारा आरोपी होते. आरोपींच्या ग्रुपचं नाव रावण ग्रुप अशा प्रकारे त्यांनी ग्रुप बनवलेला होता आणि सदर ग्रुपच्या माध्यमातून ते सदर परिसरात दहशत करत होते. तर त्या गुन्ह्यातील जे बारा आरोपी आहेत त्यापैकी सात आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपीसुद्धा आता लवकरात लवकर अटक होतील. सदर जे सात आरोपी आहेत सदर परिसरात दहशत करत होते. त्या संदर्भाने सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलेली असून त्यांना गुन्ह्यातले जे पंचनामे आहेत, घरझडती आहे, इतर सर्व पंचनाम्यांसाठी त्यांना त्यांचा जो परिसर आहे त्या परिसरात तो का कोतवाली पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब आणि तपास अधिकारी सपकाळे साहेब आणि सर्व पोलीस स्टेशनच्या टीमने सदर पंचनाम्यांचे वगैरे काम आज पूर्ण केलेले आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे. आपल्या माध्यमातून मी फक्त सर्वांना एकच आवाहन करीन की सदर रावण ग्रुपच्या नावानं जर कोणी दहशत करत असेल तर तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशनशी आणि आमच्याशी संपर्क साधावा. नागरिकांनी अशा कुठल्याही ग्रुपच्या किंवा अशा कुठल्याही गुंडांच्या दहशतीखाली राहण्याचे कोणतेही कारण नाही. कायद्याचं राज्य आहे आणि पोलीस सक्षम आहेत. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.